नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण उन्हाळा स्पेशल सरबत बनवत आहोत, तेही आपल्या घरी उपलब्ध असलेल्या ज्या भाज्या आहेत ना त्याच्यापासून, काकडीपासूनही आपण सरबत बनवणार आहोत आणि बीट आहे याच्यापासून सरबत बनवणार आहोत आणि तेही थंडावा देणारं असं हे आपलं सरबत असणार आहे. तर चला मग ते सरबत कसं बनवायचं अवश्य पहा. चला तर तुम्ही या माझ्यासोबत किचनमध्ये आणि सरबत कसा बनवत आहे ते अवश्य आणि अवश्य पहा. पहा, गरमी चालू आहे आणि अतिशय सुंदर छान असे सरबत झालेलं आहे. कलर तर अतिशय अप्रतिम असा आलेला आहे. पिण्याची तर इच्छा होणारच ना, बाहेर एवढा उन्हाळा आहे म्हटल्यानंतर. पहा, टेस्ट करते मी. खूप सुंदर स्मेल अतिशय छान येत आहे. आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला विसरू नका. आता आपण जो बीट आहे ना याचा सरबत करत आहोत. तर बीटाची आम्ही साली काढून घेतलेली आहेत. पहा, अर्ध बीट आहे, याचे आपण 2 ग्लास सरबत करत आहोत. आलं घेत आहोत आपण. आल्याचे आपण 3 तुकडे घेतलेले आहेत. आता पहा, हे आपलं सरबताचंच भांडं आहे, याच्यात आपण हे बीट घालत आहोत. हे आलं आहे, हे आलं घालत आहोत. ही कोथिंबीर आहे, हा आपला गूळ आहे, हा गूळ घातलेला आहे. त्याच्यानंतर हे मीठ आहे, अगदी मीठ आपल्याला पाव चमचाच घालायचं आहे. मीठ घातलेलं आहे. आता याच्यातच आपण पुदिना पावडर टाकली तरी चालेल. ही पुदिना पावडर आहे, पाव चमचा पुदिना पावडर घातलेली आहे. आणि चिमटभर अगदी आपण तुळशीची पावडर घातलेली आहे. सब्जा बी आहे, आपण हा एक चमचा घालत आहोत, वरून पण आपण घालणार आहे.
थोडंसं आपण याच्यात हे पाणी घालत आहोत. 4 ते 5 चमचे पाणी घातलेलं आहे आणि आपण आता हे फिरवून घेत आहोत. पहा, हा सरबतसुद्धा आपला फिरवून झालेला आहे. आता याच्यात आपण आता हे गाळून घेत आहोत. तुम्हाला याच्यात हवं असेल तर पहा जिरे, त्याच्यानंतर वेलची जरी टाकला तरीही चालेल, टेस्ट अतिशय छान येते त्याचीही. याच्यावर आपण आता हे पाणी ओतत आहोत. याच्यामध्ये आपण हा लिंबू पिळत आहोत. पहा, हा सरबतसुद्धा आपला तयार झालेला आहे. याच्यात आपण ही वेलची बारीक केलेली आहे, हे वरून घालत आहोत फ्लेवरसाठी. वरूनच घालायची वेलची, याचा स्मेल छान येतो असा. आणि याच्यानंतर हे आपलं सब्जा बी आहे. पहा, हे सुद्धा आपलं सरबत तयार झालेलं आहे. खूपच छान, खूप सुंदर आणि चविष्टही आणि पौष्टिक. पहा, खूप सरबत छान झालेलं आहे. वरून आपण हा बर्फ घालत आहोत. माठातलं थंड पाणी घातलं होतं मी सरबत मिक्सरला पण जेव्हा फिरवलं ना तेव्हा. आता हा वरून बर्फ, तुम्हाला जेवढं थंड हवं आहे ना.
पहा, वरून बर्फही आपण घातलेला आहे. खूप छान थंडावा देणारं असं आपलं हे सरबत तयार झालं आहे. पहा, याची आपण टेस्ट पाहूया, सरबत हे कसं झालेलं आहे. मस्त, हे सुद्धा खूप छान झालेलं आहे. आपण याला वेलची सुद्धा भरपूर घातलेली आहे. 2 वेलची घातली आहेत. वेलचीचा फ्लेवर आहे. एका ग्लाससाठी आपण एक वेलची घातलेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल सरबत बनवणार आहोत, एक ड्रिंक थंड असं. तर हे ड्रिंक आपण बनवलेलं आहे, हे आहे बीटाचं. आणि अशाच पद्धतीनं आपण काकडीचं सुद्धा सरबत बनवत आहोत. तर चला मग ते सरबत कसं करायचं आपण पाहूया, अवश्य पहा.